जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथमतः अभिवादन करते. बौद्ध महिलांनी अंधश्रद्धेतून बाहेर निघावे हा पहिला व्हिडिओ आज आपण पाहिलेला आहे आणि त्या व्हिडिओला आपण खूप छान प्रतिसाद दिला आहे. आणि त्या अनुषंगानेच आणि त्यामधून अनेक लोकांनी सांगितले की मॅडम परत असा असा व्हिडिओ आपण सादर करावा, तर त्यासाठीच हा दुसरा व्हिडिओ मी तयार करत आहे. या व्हिडिओच्या मागे माजी न्यायमूर्ती Anil Vaidya सर यांचे प्रोत्साहन आहे. त्यांनी सांगितलं की मॅडम हा विषय अंधश्रद्धेचा विषय खूप चांगला आहे, कारण लोकांना यामधून बाहेर काढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर आपण सुद्धा असं थोडंफार लोकांना अंधश्रद्धेबद्दलची माहिती दिली तर फार चांगलं होईल. तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ तयार करतात. तर आपल्याला माहीतच आहे अंधश्रद्धा म्हणजे काय. आता श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या दोन अशा बाजू आहे. श्रद्धा ही एक डोळस प पणानं पाहिली जाते की आपल्या जे निसर्गानं आपल्याला जे पंचेंद्रिय दिलेले आहे, जे ज्ञानेंद्रिय दिलेले आहे, त्या माध्यमातून आपण व्यक्त होत असतो, त्या माध्यमातून आपण स्वतःला पाहत असतो. त्यामधून आपली जी एक नैसर्गिक क्रिया, नैसर्गिक वर्तन असते, स्वतःवर विश्वास असतो, त्याला एक श्रद्धा म्हटलं जाते. आणि दुसरी अंधश्रद्धा म्हणजे आपल्या जवळचे जे पंचेंद्रिय आहे, जे ज्ञानेंद्रिय आहे, नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ आणि हे आणि सहावं म्हणजे मन. हे मन सर्वात महत्त्वाचं असं आहे आणि याला आपण पाहत नाही, स्वतःवर विश्वास ठेवत नाही. आणि या स्वतःवर विश्वास न ठेवलेल्यामुळे आपण जे लोकांनी सांगेवांगीच्या गोष्टी असतात त्या विश्वास ठेवतो, त्याला अंधश्रद्धा म्हटले जातात. की साधारणपणे ढोबळपणाने आपण असं म्हणू शकतो की ज्या ठिकाणी विचार विचार शून्य होतात, ज्या ठिकाणी माणसाचे विचाराचा शोध न थांबतो त्या ठिकाणी अंधश्रद्धा सुरू होते. ज्या ठिकाणी विज्ञानावरला माणसाचा विश्वास उडून जातो, संकटावर हे संकट तर प्रत्येक व्यक्तीवर येतच असतात, त्या संकटाचा सामना न करण्याची त्या संकटाचा सामना न करण्याची जी प्रवृत्ती असते ती प्रवृत्ती म्हणजे अंधश्रद्धा होय. म्हणजे कसं की एखाद्याला अनेक प्रकारचे आजार होतात, त्या आजारातून तर हे सगळे शारीरिक आणि किंवा मानसिक आजार असतात. मानसिक आजार तर समजा पंच्याण्णव टक्के तर मानसिक आजार आहेत आणि पाचच टक्के हे शारीरिक आजार आहेत. तर पंच्याण्णव टक्के जे ग्रस्त झालेले लोक आहेत हे आजूबाजूला प्रत्येक घरामध्ये असतात. आणि मग ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी प्रत्येक गोष्ट अंधश्रद्धेतून जर न मानता आपल्या स्वतःवर विश्वास न ठेवल्यामुळे आपण अनेक प्रकारच्या याला दुःखाला बळी पडतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन साली बुद्ध धम्म दिला. बुद्ध धम्मासोबतच आपल्या बावीस प्रतिज्ञासुद्धा दिल्या. बावीस प्रतिज्ञासाठी दिल्या की आपण त्याच्यामधून निघालं पाहिजे, आपण देवाबाजूतून निघालं पाहिजे, आपण कर्मकांडामधून निघालं पाहिजे. आपल्याला आपल्या अवतीभोवतीचे दगड धोंडे आहेत जे मानसिक विकारांनी ग्रस्त आहेत त्यामधून आपण निघालं पाहिजे. तर हे निघताना अनेक प्रकारच्या अशा गोष्टी असतात की जे शिकलेले लोक आहेत, जे पदवीधरसुद्धा आहेत, त्यांच्या घरामध्ये देव्हारा दिसतो, विविध देवाचे फोटो असतात, देवदर्शन केल्याने माणूस माणसाचं भलं होते असं पण सुद्धा त्यामध्ये म्हटलं जाते. मंदिरात जाणे, दर्ग्यात जाणे, काही लोक साधू महाराज यांच्याकडे जातात आणि साधू महाराज बुवा यांच्याकडे गेल्यानंतर किती विपरीत परिणाम होतात हे आजकाल आपल्याला सांगायला नको. आणि अंगारा धुपारा लाल धागे बांधणे, आजकाल तर पुरुष वर्गही चांगल्या चांगल्या पदावर असलेले पुरुष वर्गही सुद्धा पायाला काळा धागा बांधतात. आश्चर्य वाटते की हे असे का करतात, हे कशाची भीती आहे? जर माणूस भीती भीतीने जर ग्रस्त असेल, भीतीनं जर वागत असेल, गुलामीनं जर वागत असेल तर माणसाचं मन एक प्रकारचं कुकुमत होत जातं. त्याला म्हणजे असं नैसर्गिक तत्त्व त्याला मिळत नाही. त्यामुळे मग आपलंच मन आपल्याला खात राहतं आणि जेव्हा मन आपल्याला दुःखी होतं तेव्हा माणसाची कोणतीच प्रगती होत नाही. ती आर्थिक होत नाही, ती शैक्षणिक होत नाही, ती मानसिक होत नाही, ती सामाजिक होत नाही आणि ती आर्थिकसुद्धा होत नाही. आणि म्हणूनच एवढं मन महत्त्वाचं असतं की मनाला माणसानं कसं म्हणून डॉक्टर तथागतांनी मनाला निसर्गाची आव निसर्गाची निर्मिती म्हणजे एक मन असं असलं पाहिजे की नदीसारखं वाहत असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, प्रांजळ असलं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कपट नसलं पाहिजे, कोणाचं हेवादावा नसलं पाहिजे. आजकाल तर लोकं असे आहेत की समोरला व्यक्ती प्रगती का करतो त्यामुळे पण तो दुःखी होतात. म्हणजे हे एक प्रकारची मानसिक अंधश्रद्धाच आहे असं मला वाटते. आणि हळद हळद लावणे, आजकाल तर हळद लावणे हा बुद्ध धर्मामध्ये कोणत्याच प्रकारचा विधी नाही आहे, तरी तरी पण हा विधी कुठून आणला हे आपल्याला पण कळत नाही. आणि त्याच्यामध्ये किती पैसा व्यर्थ होतो, त्याच्यामध्ये हळदीची किती नासधूस होते. आणि त्या हळदीच्या दिवसामध्ये जे त तरुण मंडळी असतात ते सुद्धा नाच गाण्यामध्ये जातात. तर त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावा, त्याच्यामध्ये वैचारिक कार्यक्रम घ्यावा, त्यामध्ये दोन समाजाचं दोन समाजावर कोण आपल्या समाजावर कशा प्रकारचा आघात होत आहे, आपल्या समाजा समाजापासून आपल्या देशाची प्रगती कशी होईल हे आपण जर लक्षात घेतलं तर अनेक प्रकारचे जो खर्चिक म्हणतो आपण त्याला, तो थांबवता येईल आणि चांगलं त्यामधून आपल्याला दृष्टिकोनसुद्धा लाभणार आहे. आणि अंगारा धुपारा धा का काळे धागे लाल धागे बांधणे आणि घरालासुद्धा काळे धागे बांधणे, काय तीट काढणे, दृष्ट काढणे, विधवाविषयीची वाईट अशी समजूत आहे. आता विधवा म्हणजे असं को कोणाला वाटत नसतं की कोणाचाही पती मरावा आणि ही ही आपलं आपला पती मरावा आणि आपण सुखी, असं कोणत्याही बाईला वाटत नसतं, कधीच वाटत नसतं. कितीही मा तिला तो मारणारा असो किंवा काही असो, ती अशी कधीही म्हणत नाही. पण नैसर्गिक जे जन्म मृत्यू आहे ते अटळ आहे, ते कोणत्या ना कोणत्या कारणानं येतच राहते. पण त्याचा अर्थ असा नाही आहे की समोरल्या व्यक्तीला आपण अपशकुन म्हणायचं, समाजातून बाहेर काढायचं. तिच्या अनेक समस्या असतात, तिच्या अनेक उपजीविकेच्याबद्दलचे सुद्धा तीव्र अशा दुःखवेदना असतात. त्या आपण जर जाणून घेतल्या तर नक्कीच अशा म्हणजे ज्या संकटा ज्या कुटुंबावर असं संकट ओढवलं असेल तर त्या सं त्या कुटुंबाला आधार मिळतो, त्यांच्याविषयीची भावना त्या समाजामध्ये चांगली निर्माण होते. हे सुद्धा आपण जर पाहिलं तर आपल्या मनातले आणि स्त्रियांच्या आजूबाजूच्या मनातले अपशकुन निघून जातात. तर तीर्थ प्रसाद आणि एवढंच काय तर तिसऱ्या दिवसाचा सुद्धा घास हे तर खूप मोठी अंधश्रद्धा आहे. कारण माणूस गेल्यानंतर तो माणूस कधीही खात नाही, पण मनाची इकडले जे जिवंत लोकं असतात त्या लोकांच्या ज मनाची तळमळ खूप असते की नाही त्याला ते आवडत होतं, त्याला दारू आवडत होती, त्याला चहा आवडत होता, त्याला असं आवडत होतं, ते त्याला ते भेटलंच पाहिजे, आज तिसरा दिवस आहे. आणि त्यासाठी खूप सारं काही निर्माण करतात. तर ही गोष्ट समाजाला फसवण्यासारखी आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की की मी पिंडदान करणार नाही, कोणत्याही प्रकारचं मी कर्मकांड करणार नाही, हे बावीस प्रतिज्ञेमध्ये येत नाही. तर मग आपण कशा प्रकारे अशा प्रकारे करून आपण समाजाला परत त्या अंधश्रद्धेकडे घेऊन जातो. यामध्ये महिला खूप लवचिक असतात, त्या मनानं अधिकच म्हणजे विचार करण्यासाठी किंवा त्यांचं मन कठोर नसतं, तर ते लगेच त्याच्यामध्ये येऊन जातात आणि देवधर्माच्या मागे लागतात. आणि तिथे बाई एकदा गेली की ते मुलंसुद्धा जातात आणि मुलंसुद्धा आईच्या म्हटल्यानं तसंच करतात आणि घरातला माणूससुद्धा तसं करतो करता. तर स्त्री सर्वात आधी म्हणजे की स्त्री हे शिकली पाहिजे, स्त्री याच्यातून मद या अंधश्रद्धेतून बाहेर निघाली पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की ज्या समाजाची उन्नती आपल्याला पाहायची असेल तर स्त्रियांच्या स स्त्रियांचा वाटा किती, स्त्रियांची संख्या किती आणि स स्त्रियांचा म्हणजे उन्नतीचा वाटा किती, यावरून समाजाची स्थिती आपल्याला चांगली आहे की प्रगती चांगली आहे हे आपल्याला ओळखता येते. असा हा साधा आणि सी सोपा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे. तरी पण आजच्या ज्या स्त्रिया आहेत, शिकलेलेसुद्धा डॉक्टर असो, प्राध्यापक असो, तर अनेक महिलांविषयीची भावना जी आहे ती अंधश्रद्धेला पूरक असते आणि त्याच्यातून आपल्याला निघणं खूप आवश्यक असतं. कारण की आपल्या आपल्या मनामध्ये जे म्हणजे एक प्रकारचं गुलामीचं असते, एक आपण कोणातरी देवाला बांधले गेलो आहोत, उपास धरावंच लागतं, कारण आता सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे आणि हे जर आपण नाही केलं तर आपल्यावर कोणत्याही प्रकार संकट येऊ शकेल किंवा आपल्याला आपल्या घरामध्ये काही विपरीत होऊ शकेल. तर या कुशंकेने व्यक्ती आहे ना, तर त्या देवाला बळी पडत असतात. आणि मग जेव्हा माणूस तर त्याला बळी पडतो तेव्हा तो गुलामीचं प्रतीक ठरतो आणि जेव्हा गुलामीचं प्रतीक ठरतो तेव्हा त्याचं अंतर्मन आहे ते मन आहे आपोआपच ते गुलामीला बांधलं जातं आणि त्याच्या मनाची उन्नती, जे प्रगती जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी थांबवण्याचे चिन्ह दिसतात. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब तथागत म्हणतात की हे स माणस माणसाचं मन हे चैतन्य मन असलं पाहिजे, चैतन्य असलं पाहिजे, त्याच्यात समाधान असलं पाहिजे, त्याच्यामध्ये उत्साह असला पाहिजे, त्याच्यामध्ये शोधकार्य असलं पाहिजे. पहिली गोष्ट या शोधा, तपासा. जे आपण म्हणतो ए पी सिको, बुद्धाला शरण जातो आपण, तर बुद्धाला शरण जाण्याचाच अर्थ म्हणजे शोध करणं. कारण डॉक्टर तथागतांची जे धम्म जागृती, धम्म ज्ञानाची जी पायरी आहे ती एक प्रकारची प्रयोगशाळा आहे आणि त्या प्रयोगशाळेमधून अनेक प्रकारच्या प्रयोग होतात आणि माणसाच्या मनाचा विकास का थांबलेला आहे, त्याचं मनोदौर्बल्य का थांबलेलं आहे, यावर अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या चिंतनातून त्याच्या मनाचा अभ्यास केला जातो. म्हणूनच हे मन श शक्तिवर्धक, बलवर्धक, ज्ञानवर्धक असेल तर त्या मनामध्ये त्या मना मनामध्ये भीती नसेल तर हे सर्व जे काही शक्तिवर्धक दिसेल, मन आपल्याला ज्ञानवर्धक दिसेल, भवमर्द वर्धक दिसणार. तर हे कशामुळे, तर माणसाच्या विचाराची जे पॉझिटिव्ह आहे ही एकदम कशा होते, एकदम रि रिकवर म्हणतो की एखादा माणूस आजारी असतो आणि तो हळूहळू चांगला होऊ शकतो, तर अशा प्रकारे आपण त्याच्यातून निघू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला अंधश्रद्धेतून जाताना मनाचं जे प्राबल्य आहे, मनाचं प्रबळता आहे, मनाचं सौंदर्यकरण आहे, मनाची सृजनशीलता आहे, हे आपल्याला तपासून पाहणं आवश्यक आहे. जर आपण मनाला आघातानं वागवलं, जर मनाला आपण अनेक प्रकारचा बंधनामध्ये वा ठेवलं तर आपल्यामध्ये कोणत्याच प्रकारचा प्रोसेस होत नाही, आपल्यामध्ये कोणत्याच प्रकारची उन्नती होत नाही आणि शिक्षणाची असू शकत नाही किंवा आर्थिकतेची असू शकत नाही. माणूस दुःखात जातो आणि दुःखात गेल्यानंतर तो एकटा जात नाही, तर अनेक प्रकार समाजालासुद्धा तो दुःखामध्ये नेतो आणि समाजाचं दुःख हे अनेक लोकांचं होत असते. त्यामुळे मग का होतं की त्याच्या समाजावर अन्य विपरीत परिणाम होतात. लोक नाव ठेवतात की बुद्ध धर्माचे लोक बघा कसे करतात, बुद्ध धर्म असून तरी ते देवधर्म करतात, बोकडू कापतात, कंदुरी करतात, म्हणजे घराला लिंबू बांधतात आणि अशा प्रकारचे करतात. आणि मग आपल्याला अंधश्रद्धा म्हणजे काय हे जर आपल्याला जर माहिती असलं तर आपण त्याच्यातून निघालं पाहिजे. आपल्या जे डोळ्यांचे ज्ञान दिसतं, आपल्या मनाला जे कळतं त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कोणाच्या सांगेवांगीवर विश्वास ठेवला नाही पाहिजे. कारण विज्ञानानं शिकवलेलं असते की जे तुम्हाला जे शारीरिक रोग झाले आहेत हे कोणत्याही बाबानं बसत नाही, त्याला गोळ्या औषधच घ्यावं लागतात. आणि म्हणूनच येथे पुष्कळ लोक असे असतात की लिंबातून रक्तासारखे थेंब पडतात, तेव्हा ते सांगतात की तुम्हाला करणी केलेली आहे, तुम्हाला तुमच्या घरासमोर असं घर आहे, तसं घर आहे. आणि आपल्यासारखे सामान्य लोक त्याला फसतात की जेव्हा ते आम्ल नावाचं एक प्रोडक्ट मिळतं तर ते सूर्याला लावलं जातं, ते दिसत नाही, सूर्याला ला सूर्याला लावल्या जातं आणि नंतर मग आपल्या हातामध्ये सुरा दिला जातो आणि चाकू दिला जातो आणि सांगतात की तुम्हीच असं मनामध्ये काय तुमचा कोणी वैरी असेल किंवा तुम्ही त्याच्या कोणावर तुमचा संशय असेल तर लिंबू कापा, म्हणजे त्याच्यातून रक्ताचे थेंब गळतील आणि तेव्हा समजणार की तुम्ही खरंच संकटामध्ये आहात. तर मग हे व्यक्ती तो लिंबू कापतो तर त्याच्यामधून लाल रंगाचं ते थेंब पडतात, तेव्हा लोकांना वाटतं बापरे हा बाबा आणि महाराज किती सत्य बोलतो, किती चांगलं आपल्याला समजावून सांगतो आणि लोक त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फसून जातात. आणि हे आपल्याला कळत नाही की याच्या मागचं म्हणजे सायंटिफिक रिझन काय आहे, याच्या मागचं विज्ञानाचं शास्त्रीय कारण काय आहे हे आपण कधी जाणत नाही. कारण आपण शोधकार्य बंदच केलेलं असते, आपल्या मनाला प्रश्न विचारणं आपण जणू बंदच केलेलं असते आणि त्यामुळे मग आपल्याला उत्तर कुठून मिळणार. आणि तसंच एक फिनाल नावाचं जे तेल येतं ते जर आपण असं हाताला लावलं आणि ते दिसत पण असं लावल्यानंतर कोणत्याही कोणत्याही जर वस्तूला त्याला हातानं स्पर्श केला तर ती वस्तू अगदी गोड होते, साखरपेक्षाही गोड लागते. आणि मग ते बाबाबुवा म्हणतात की हे चाखून बघा बरं, हे गोड आहे की नाही, मी ज्या ज्या ठिकाणी हात लावणार ते वस्तू गोडच दिसणार. एवढा बाबाच्यामध्ये बाबामध्ये पावर आहे, बाबामध्ये शक्ती आहे, बाबा तुमचे दुःख दूर करणार. तर लोकं आपोआपच त्याच्या पाया लागतात, त्याच्या मागं फिरतात, त्याला दान देतात, त्याला धर्म देतात आणि त्याला खूप डोक्यावर बसवतात. तर अशा केल्यानं काय होतं की जे आपल्याला स शास्त्रीय दृष्टिकोनातून माहिती पाहिजे ती आपल्याला मिळत नाही, कारण की आपण ती घेण्यासाठी तयार नसतो किंवा तो शोध घेण्यासाठी आपण तयार नसतो. आणि हे सामान्य लोकं जे सांगतात आपल्याला, जे गरीब असते तर फसतातच फसतात, पण जे शिकलेले लोकंसुद्धा आहेत ते पण बाबाच्या मागं खूप लागतात आणि देव बाबाच्या मागं लागून अनेक प्रकारचं दुःख धरून बसतात. म्हणून गाडगे महाराजांनी खूप छान प्रकारे यावर चिंतन केलेलं आहे आणि आपला प्रकाश टाकलेला आहे. आणि ते म्हणतात की तुमचा बाबा काय करतो, तुमचा बाबा आंघोळ करतो का, तुमचा बाबा नवीन कपडे घालतो का? लोक म्हणतात हो, मग कसा करतो? तर ते म्हणतात आम्हीच त्याला बुडवतो पाण्यात आणि त्याच्या त्याच्यावर आम्हीच त्याला कपडे घालतो. मग ते बाबा म्हणतात की तुमचा बाबा एवढा शक्तिशाली आहे, तुमचा देव एवढा शक्तिशाली आहे, तर स्वतःच्या स्वतःला कपडे घालू शकत नाही, स्वतःची आंघोळ करू शकत नाही आणि अंधार झाला तरी दिवा लावू शकत नाही, स्वतःचं नैवेद्य कुत्रा खातो तरी त्याला हाकलू शकत नाही, चोर येतात त्याच्यावर चोरी करतात तरी तो चोरांना सांगू शकत नाही की मी देव हा माझ्याजवळला तुम्ही चोरू नका म्हणून. मग देव आहे तर कसला देव आहे? असं अनेक प्रकारचे जर आपल्याला उदाहरण जर मिळते मिळते असतील तर ते गाडगे महाराजामध्ये गाडगे महाराज यांचे आहेत. आणि गाडगे महाराजांनी पूर्ण आयुष्यभर आपलं जे जीवन आहे हे अंधश्रद्धा निर्मूलनावरच पूर्ण वाहून घेतलेलं आहे. स्वच्छता अभियान त्यांनी चालवलेलं आहे. असे हे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय संत होऊन गेलेले आहेत. तसंच एक प्रकारचं शार्किन पावडर मिळतं बाजारामध्ये, तर ते पिकं फळं बिळं किंवा काही असं वेगळंच राहतं ते. तर ते शार्किंग पावडर जर आपण हाताला लावलं तर त्या तर त्या वस्तूचा म्हणजे त्याला गोड गोडपणा येतोच येतो आणि त्याचबरोबर तो आपण कितीही तो दगड वगैरे काही घासला त्याच्यातून असं वाटत नाही आपल्याला की याच्यामध्ये काही तेल लागलेलं आहे किंवा पावडर लागलेलं आहे, अगदी जसं आहे तसाच दिसतो. असं अनेक प्रकारचे जे लोक आपल्याला फसवतात फसवतात आणि फसवण्याच्या मागचं जे कारण आपल्याला सांगत नाही, त्यामुळे अनेक प्रकारचे अंधश्रद्धा याच्यामध्ये येऊन जातात. आणि म्हणूनच तथागतांनी आपल्याला सांगितलं आहे स्वयंदीप भव. आणि हा सर्वात महत्त्वाचा शब्द आणि सर्वात जागतिक शब्द असा होऊन गेला की स्वतःला तुम्ही स्वतः ओळखा. जे जे व्यक्ती स्वतःला स्वतःला ओळखलं आणि त्यांनी त्यांची प्रगती केली, त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला, ते खूप खूप दूर गेलेत. आणि ज्यांनी जे दुसऱ्या विसंबून राहिले ते त्याच ठिकाणी राहिलेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंधश्रद्धा निर्मूलन हे प्रत्येकानं चालवावं. मनातलं जे काही गोष्टी असतील, जे देवधर्म असतील, जे दगड धोंडे असतील, जे पुराणातून सांगितलेले असेल की पुराण साफ खोटं आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर याच्यातून आपण काही उपास तापास देवधर्म करत असणार, देवी किंवा असं अनेक प्रकारचे देव निर्माण झालेले आज तर अनेक अनेक प्रकारचे देव निर्माण होत असतात. आणि अनेक लोकं सांगत असतात की हे हा उपास करा, तो उपास उपास करा. तर हे न ऐकता स्वतःच्या मनावर आपण ताबा ठेवला पाहिजे, धम्माकडे वळलं पाहिजे, धम्मा चिंतन मनन केलं पाहिजे. आणि जर आपल्याला जे काही समजलं नसणार तर ते आपण इतरांनासुद्धा आपण विचारून घेतलं पाहिजे. हे जर केलं तर खरंच नक्कीच बौद्ध समाज हा आदर्श समाज होईल आणि सर्वांना चांगल्या म्हणजे निर्मितीकडे घेऊन जाईल. भारत बौद्धमय करण्यास आपणास वेळ लागणार नाही. आणि तरुण तरुण मुलींनासुद्धा एक चांगलं शिक्षण द्या की मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला एवढंच सांगा की आपलं घर, आपले आईवडील, तू आपल्या आपले सासूसासरे यांना आईवडिलासारखं जपायचं, सांगायचं, आपलं शिक्षण पूर्ण करायचं. म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या आपल्या आईवडिलांना आईवडिलांनी मुलीला सांगायच्या. प्रत्येकानं प्रत्येकाचं घर जपलं पाहिजे. घर तोडू नाही तर घर जोडण्याचं काम हे प्रत्येक महिलांनी केलं पाहिजे, प्रत्येक पुरुषांनी केलं पाहिजे. आजकाल आपल्या समाजामध्ये घर तोडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर ते न होता तर आपण घर जोडण्याचं आणि अंधश्रद्धा टाळण्याचं हे कार्य करूया. आणि जय भीम. धन्यवाद.